तुमच्या जिभेचे लाड पुरवण्यासाठी आम्ही खास चवीचा खजिना घेऊन आलोय. स्वाद अगदी घरच्यासारखा. Hotel Shrinam family garden restaurant, 100% शुद्ध शाकाहारी. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, राजस्थानी, गुजराती आणि साऊथ इंडियन सोबत चायनीज नाश्ता. सिन्नर शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर प्रशस्त अशी पार्किंग व्यवस्था, निसर्गरम्य वातावरणात सिन्नर पुणे महामार्गालगत hotel Shrinam family garden restaurant. आमची खास वैशिष्ट्ये: पार्टी हॉल, लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन, फॅमिली बैठक व्यवस्था, स्वादिष्ट मेजवानी म्हणजे हॉटेल श्रीनाम. आमचा पत्ता: hotel Shrinam family garden restaurant, flat number 302, Shrikrishna Nagar, Nashik Pune महामार्ग, धोंडवीर नगर शिवार, सिन्नर. संचालक श्री भारत सोनवणे. मोबाईल नंबर 9423009974 आणि 8830987819. एकदा भेट द्याल तर पुन्हा पुन्हा याल.
आज सिन्नर येथे आगामी महाशिवरात्री तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंती यांच्या पार्श्वभूमीवर शांतता समिती सदस्य, सर्व मंडळाचे पदाधिकारी, पोलीस पाटील यांची बैठक घेण्यात आली. सदर बैठकीच्या वेळी उपस्थित लोकांना सदर उत्सव साजरा करताना साऊंड सिस्टीम हे मर्यादित राहून फक्त 2 बॉक्स किंवा त्यांची मशीन या अनुषंगाने ठेवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच आक्षेपार्ह कोणतेही पोस्टर लागणार नाही किंवा देखावा राहणार नाही याबाबत सूचना देण्यात आल्या. तसेच जी मिरवणूक राहील ती ठराविक ठरवून दिलेल्या पारंपरिक मार्गावरूनच जाईल, इतरत्र कोणताही बदल होणार नाही याबाबत स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच सोशल मीडिया याबाबत काहीही त्यांच्यापर्यंत मेसेज किंवा व्हिडिओ आले तर त्याची पहिला पडताळणी करण्यासाठी पोलिसांना संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. परस्पर खात्री न केलेले मेसेज किंवा व्हिडिओ कोणी फॉरवर्ड करू नये याबाबत आवाहन करण्यात आलेलं आहे. आणि सदर सण उत्सव यामध्ये कोणत्याही प्रकारे गालबोट लागणार नाही याची दक्षता घेण्यासाठी संबंधित जे समितीचे किंवा मंडळांचे पदाधिकारी असतील याचं भान राखण्यासाठी त्यांना सांगण्यात आलेलं आहे व ते स्वतः उपस्थित राहून सर्व ठिकाणी शांततेत सण उत्सव साजरे होतील याची खबरदारी घेतील आणि त्यांचं सहकार्य आम्हाला लाभेल या दृष्टीने सदर बैठकीमध्ये चर्चा करण्यात आलेली आहे.